ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाला मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाणी टंचाईची झळ बसत असून आता शहरी भागातही विविध ठिकाणी पाणी टंचाई सुरू झाल्याचं दिसून येत आहे. एप्रिल आणि मे या दोन महिन्यात तीव्र उन्हाळ्याचा इशारा दिलेला असताना एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या बारवी धरणाचा पाणीसाठा हा सेहेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांवर आला आहे. तर आंध्र धरणातील पाणीसाठा देखील एकावन्न पूर्णांक तेहतीस टक्क्यांवर आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी पुढील एप्रिल ते जून कालावधीत अत्यंत जपून पाणी वापरावे असे आवाहन जिल्हा पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील नागरी वसाहती तसेच औद्योगिक वसाहतींना मुरबाड तालुक्यातील एम I D सीच्या बारवी धरणातून आणि पुणे जिल्ह्यातील टाटा कंपनीच्या आंध्र धरणातून पाणीपुरवठा केला जातो. यापैकी बारवी धरणाची एकूणच पाणीपाती क्षमता ही तीनशे अडतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी दशलक्ष लिटर एवढी झाली आहे. तर आंध्र धरणाची एकूण पाणीपाती क्षमता तीनशे एकोणचाळीस पूर्णांक चौदा दशलक्ष लिटर एवढी झाली आहे. सध्या सद्यस्थितीत बारवी धरणात एकूण पाणीसाठ्याच्या तुलनेत एकशे सत्तावन्न पूर्णांक अडतीस दशलक्ष लिटर म्हणजेच सेहेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. तर आंध्र धरणात सद्यस्थितीत एकशे चौऱ्याहत्तर पूर्णांक नऊ दशलक्ष लिटर म्हणजेच एकावन्न पूर्णांक तेहतीस टक्के एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. बारवी धरणातील पाणीसाठा हा संपूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून गेल्या एक आठवड्याच्या कालावधीत धरणाच्या पाणीसाठ्यात दोन पूर्णांक सोळा टक्क्यांनी घट झाली आहे. त्यामुळे येत्या जून महिन्याच्या अखेरपर्यंत हा पाणीसाठा पुरवणे जिल्हा प्रशासनासाठी आव्हान असणार आहे.